नमस्कार, मी विलास आठवले, मी आहे शिरूर loksabha मतदारसंघात आणि आजची सगळ्यात महत्वाची आणि मोठी बातमी, shivsena आणि भाजपची युती झालेली आहे. अमित शहा आणि uddhav thackeray जे आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि स्वबळाचा नारा देणाऱ्या दोन्ही पक्षांनी युतीचा पर्याय घेऊन लोकांपुढे जायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात loksabha निवडणुका आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप आणि सेनेबरोबर congress राष्ट्रवादीला आता टक्कर द्यावी लागेल. स्वबळाचा नारा शिवसेनेने दिला होता, शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल अशा प्रकारची घोषणा केली होती, पण यू टर्न घेत शिवसेनेने भाजपबरोबर हात मिळवणी केली आहे आणि म्हणूनच आताच्या लोकसभेच्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या होणार आहे. शिरूर loksabha मतदारसंघात शिवसेनेचा खासदार आहे, तब्बल 3 वेळा आढळराव पाटील हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. पण यावेळेला 2019 मध्ये नेमकी कुणाची लाट आहे? शिवसेनेची लाट आहे, नरेंद्र मोदीची लाट आहे की राहुल गांधी यांची लाट आहे? आणि येथील लोकांचे प्रश्न गेल्या 5 वर्षात सुटले का, ही चर्चा करण्यासाठी लाल किल्ला एक्सप्रेस शिरूरमध्ये आलेली आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि मान्यवरांचंही स्वागत. सगळ्यात पहिला प्रश्न माझा लोकांना आहे, तुम्हालाच आहे. मला सांगा, आज तुम्हाला बातमी माहिती आहे का shivsena आणि भाजपची युती झाली आहे? आता मला हे सांगा की या युतीच्या सपोर्टमध्ये किती लोक आहेत? सगळेच आहेत. चला, म्हणजे शिरूरमध्ये शिवसेनेचा खासदार म्हणून 100%. चला ठीक आहे. माझा दुसरा प्रश्न आहे, माझा दुसरा प्रश्न आहे, माझा दुसरा प्रश्न आहे, झालेली युती shivsena आणि भाजपची जी युती आहे ही योग्य प्रकारे नाही लोकांना दाखवण्यासाठी स्वबळावर लढण्याचा दिखावा केला होता, असं किती लोकांना वाटतं? तुम्ही भाऊ आहेत. चला ठीक आहे, ठीक आहे. मला सांगा, भाजपचे लोक, भाजपचे किती लोक आहेत इथे? भाजप हा. चला, आता तुम्हाला एवढ्या शिव्या घालत होती shivsena, तुम्ही काय केलात पुढे?
आम्ही सरकारमध्ये आम्हाला जर केंद्रात आणि राज्यात मोदींना जर पंतप्रधान बनवायचं असेल तर नक्कीच हा निर्णय युती झाला आहे तो नक्कीच चांगला झाला आहे.
नाही, पण तुम्ही shivsena तुम्हाला एवढ्या शिव्या देत होती उद्धव ठाकरेंपासून त्याच्या सगळ्या नेत्यांपासून, पण युती करायची नाही असं भाजपच्या लोकांचं म्हणणं होतं. आता काय कशासाठी सांगा?
खरं म्हणजे shivsena भाजपची युती हे एका वेगळ्या मुद्द्यावर झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर shivsena भारतीय जनता पार्टीची युती झालेली आहे. सगळ्यात प्रत्येकाला वाटतंय की या हिंदुस्थानामध्ये राम मंदिर झालं पाहिजे, ह्या मुद्द्यावर या ठिकाणी युती झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या देशामध्ये
5 वर्ष का नाही केलं तुम्ही? राम मंदिर 5 वर्ष का नाही झालं? आता वर्षभरापासून शिवसेनेवाले म्हणतात राम मंदिर झालं पाहिजे, का नाही केलं?
5 वर्ष जरी राम मंदिर झालं नसलं, हे जरी खरं असलं तरी ती न्यायप्रविष्ट बाब आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 100% खात्री आहे की ज्यावेळेस मोदी या देशाचे पुन्हा पंतप्रधान होतील त्यावेळेस ते न्यायप्रविष्ट बाबीमध्ये लक्ष घालून या हिंदुस्थानामध्ये राम मंदिर 100% उभारतील आणि 100%
100% विद्यार्थी. आढळराव पाटील साहेब, मी तुमच्याकडे येतो कारण मला लोकांमध्ये प्रतिक्रिया घेतली पाहिजे, कारण तीच खरी ताकद असे मतदान घडवण्यासाठी. आता तुम्ही एवढ्या शक्ती शिव्या दिल्या, तुम्ही शिव्या दिल्या की नाही? एक दुसऱ्याने दूषणं दिली, ही लाचारी म्हणजे कोणाची लाचारी? तुमची आहे की भाजपची आहे?
shivsena पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी राम मंदिराच्या मुद्द्यावर अयोध्येवर संपूर्ण तमाम हिंदूंची बाजू घेऊन या ठिकाणी अयोध्येमध्ये गेले आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अनेक बैलगाडा घाट बांधले, अनेक या ठिकाणी विकास कामं केली, या ठिकाणी आंदोलनं केली. आज मंचरमध्ये अनेक केसेस बैलगाडा संदर्भामध्ये केला. राष्ट्रवादीच्या लोकांचा फक्त बैलगाड्याबद्दल दिखावा आहे, त्यांना बैलगाड्याबद्दल अजिबात प्रेम.
चला ठीक आहे. आता मला सांगा, तुम्ही शिवसेनेचं काम करता, किती वर्षापासून करता?
15 वर्षापासून.
आता पहिले मंदिर फिर सरकार हा नारा कोणी दिला होता?
भाजप शिवसेनेने, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी.
नाही, uddhav thackeray दिला होता. हा, हिंदू राम मंदिर झालं पाहिजे हे बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं. पण गेल्या 6 महिन्यापासून मी सुद्धा अयोध्येला गेलो होतो, पहिले मंदिर फिर सरकार असा नारा दिला होता. आता मंदिर झालं का, युती झाली तर?
100% होणार, मंदिरही होणार आणि युतीही होणार आणि मोदी पंतप्रधान 100% होणार.
त्याच मुद्द्यावरती
त्याच मुद्द्यावर युती झालेली आहे, त्याच मुद्द्यावर
त्याच मुद्द्यावरती युती झालेली आहे.
याच मुद्द्यावर युती झाली आहे म्हणजे काम करणार तुम्ही आता? हा, भाजप.
100%.
हा,
या शिरूर loksabha मतदारसंघामध्ये युती झाली, 100% खासदार आढळराव पाटील निवडून येणार, परंतु चौकार जरी युती
चला ठीक आहे, 100% आढळराव पाटील निवडून येणार अशा प्रकारचं मत जे आहे shivsena भाजपच्या लोकांनी व्यक्त केलं आहे. माझा पहिला प्रश्न आढळराव पाटील साहेब, ठीक आहे, कार्यकर्त्यांशी मी बोललो, पण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची प्रतिमा ही मलिन झाली नाही असं वाटतं तुम्हाला? अनेक फेसबुकचे तुम्ही पोस्ट बघा, सोशल मीडियामध्ये बघा, स्वबळाचा नारा द्यायचा आणि गळ्यात गळे घालायचे अशा प्रकारच्या सगळ्या पोस्ट आहेत, असं प्रतिक्रिया आहेत.
शिवसेनेची प्रतिमा मलिन झाली हे अजिबात खरं नाही आहे. shivsena खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आज तरी एक नंबरचा पक्ष आहे. शिवसेनेची प्रतिमा सरकारमध्ये राहून शेतकऱ्यांच्या बाजूने लढणं, शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणं, विकासाच्या बाजूने उभं राहणं, वेळी प्रसंगी सत्तेत असणाऱ्या भाजपला सुद्धा
ठीक आहे, बोलून द्या, मी येतो तुमच्याकडे. ठीक आहे, मी येतो तुमच्याकडे. तुमचे नेते बसले तिथे, थांबा, तुमचे नेते आता नेते नाही, नेते बसले असेल ना तुम्हाला बोलायचं का? मग त्यांना मी खाली आणतो, चालेल का? चला ठीक आहे, बोला.
वेळी प्रसंगी सरकारच्या विरोधामध्ये जाऊन शिवसेनेने रस्त्यावर उतरलेली आहे. कर्जमाफीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा विकासाचे प्रश्न असतील, त्यामुळं शिवसेनाचे प्रतिमा आज तरी उंचावलेली आहे एका चांगल्या मुद्द्यावर देशाच्या विकासासाठी.
नाही, आढळराव पाटील साहेब, 4.5 वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही युती कशावर केली?
आज जर बघितलं ना, आज
राम मंदिर झालं पाहिजे म्हणून, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून, कर्जमुक्ती योग्य झाली नाही म्हणून, हे तीन मुद्दे घेऊन uddhav thackeray आणि अमित शाह पत्रकार परिषदेत बसले होते.
बरोबर.
तुमचं सरकार असताना हमी भाव का देता आला नाही 4.5 वर्ष?
नाही, हमी भावासाठीच आम्ही सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलोय, हमी भावासाठीच आम्ही आवाज उठवलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठीच आवाज उठवलेला आहे. त्यामुळे 4.5 वर्ष तुम्ही जर पाहिलं तर आम्ही सत्ता उपभोगली नाही, सत्तेमध्ये राहून सुद्धा जनतेच्या बाजूनच लढलेलो आहे. त्यामुळं आम्ही सत्तेमध्ये असलो म्हणून काय आम्ही काही भाग नाही, लोकांच्या हितासाठीच आम्ही सत्तेमध्ये राहिलो आहे
म्हणजे ही युती पण ही लोकांच्या हितासाठी असं तुम्हाला वाटतं? चला ठीक आहे.
100%.
लांडे साहेब, मला सांगा, काय पहिली प्रतिक्रिया आहे? तुम्ही इथे पत्रकार परिषद ऐकलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया काय सांगा? सेना भाजपची युती झाली आहे.
ही युती जी झाली ती लोकांना फसवण्यासाठी झालेली आहे. त्याचं कारण असं की गेली 4-4.5 वर्ष भाजप आणि सेना हे युतीमध्ये आहेत आणि त्यांनी जे सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही हमी भाव देऊ, अनेक प्रश्न ते धसाच लावू. आता कांद्याचा भाव त्या ठिकाणी काय आहे, बैलगाडा त्या ठिकाणी सुरू होत नाही आणि ह्या सर्व गोष्टीला कोण मूळ कारण त्या ठिकाणी आहे. अनेक प्रश्न आहेत. Pune नाशिक रस्त्याचा प्रश्न आहे, Pune नाशिक रेल्वेचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, असे किती अनेक प्रश्न या ठिकाणी आहे. ते प्रश्न सोडवण्यासाठी यांनी किती कष्ट घेतलेत, या युतीने या ठिकाणी किती नागरिकांना त्या याच्यामध्ये मदत केलेली आहे, शेतकऱ्यांना हमी भाव दिलेला नाही, या सर्व गोष्टीला या ठिकाणी हे सरकार अपयशी ठरलेलं आहे.
चला ठीक आहे, मी तुमच्याकडे नंतर येतो, पण पुन्हा एकदा सेना भाजपच्या युतीवर वर्षभर जे रणशिंग फुंकलं होतं भाजपच्या विरोधात शिवसेनेने, त्याबद्दल या सर्वांना काय वाटतं मी त्यांना विचारलं. मला सांगा, सेना भाजपची युती झाली आहे, काय वाटतं?
सेना भाजपची युती झाली ही महाराष्ट्रात आहे ना जनतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे.
अत्यंत महत्वाचे. चला अगदी थोडक्यात, हा, कुणाची लाचारी झाली, लाचारी आहे म्हणून युती होते असं वाटतं तुम्हाला?
साहेब, युती करण्याबद्दल आमचं एक मिनिट, युती करण्याबद्दल आमचं काय म्हणणं नव्हतं. कालपर्यंत तुमच्या पक्षाच्या श्रेष्ठी ज्या सत्तेत एकत्र तुम्ही एकत्र नांदता, कमीत कमी त्या पक्षावर तुमची भाषा शैली कशी पाहिजे. आज गेले 4.5 वर्ष केंद्रात व राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार होतं. यांनी ना गाडाबैल चालू केलं, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं प्रश्न सोडवलं, ना कोणत्या प्रश्नाला दिलं. आज हे फक्त एकत्र सत्तेत येण्यासाठी, एकत्र सत्तेत येण्यासाठी.
सत्तेसाठी सत्तेचा उपयोग. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. मी आहे शिरूर loksabha मतदारसंघात आणि हे सर्वजण जे आहे शिरूर loksabha मतदारसंघातील सर्व पक्षी लोक आहेत, विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर महिलाही आहेत. आणि सर्वात महत्वाचा, shivsena भाजप युतीमुळे कुणाचा फायदा होणार आहे, कुणाचा तोटा होणार आहे, महाराष्ट्रात पुन्हा कुणाची सत्ता येणार आहे याविषयी मी आता या सेगमेंटमध्ये चर्चा करणार आहे. मला हे सांगा, सेना भाजपचं सरकार म्हणजे युती आल्यानंतर सेना भाजपचं सरकार येईल असं किती लोकांना वाटतं? हात खाली. सेना भाजपची युती झाली तरी सरकार येणार नाही असं किती लोकांना वाटतं? चला मला सांगा, का येणार नाही सांगा.
मला असं वाटतंय का सेना भाजपची जी युती झालेली आहे ते राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि आमची जी आघाडी होणार आहे पवार साहेबाला, हे लोक घाबरून यांनी युती केली, एकमेकाला शिव्या टाकत होते आणि आता यांनी युती केली आणि सेना भाजपचा इकडे महाराष्ट्रात सुपडा साफ होणार आहे. आणि रेफेलचा घोटाळा, रेफेलचा मोठा घोटाळा झाकण्यासाठी हे लोकांनी यांना विरोध केला होता, पण जेवढा ज्याच्यात पंतप्रधान दोषी आहे तेवढे शिवसेनेवाला सुद्धा याला.
चला काय वाटतं, म्हणजे सरकार येणार नाही असं का वाटतं? कारण आता यांना आशा एकच होती की महाराष्ट्रातल्या जागा ज्या आहेत त्या फक्त युतीमुळेच वाढतील, कारण उत्तर प्रदेश, बिहार इथे त्यांना नुकसान होत आहे.
या 2014 पर्यंत congress आणि मित्र पक्षांचं सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये होतं आणि त्यावेळी भाजप, shivsena आणि त्यांच्या मित्र पक्षांनी काँग्रेसने 60 वर्षामध्ये या देशामध्ये काहीच केलं नाही अशा प्रकारचा मोठा प्रचार त्या ठिकाणी केला. आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढली गेली आणि आम्ही शेतकऱ्यांचं भलं करू आणि लोकांना देखील त्यावेळी मोदी लाट निर्माण झाली आणि हे काहीतरी करून दाखवतील चमत्कार असं गृहीत धरल्यामुळं congress आणि राष्ट्रवादी मित्र पक्षांचं सरकार गेलं. परंतु गेल्या
पण आता काय येणार, अगदी थोडक्यात सांगा, आता काय येणार नाही?
याचं कारण महाराष्ट्राच्या बाबत जर नुसतं बोलायचं जर झालं तर या भाजप शिवसेनेवाल्यांनी सांगितलं होतं शेतीमालाच्या संदर्भामध्ये. एकच तुम्हाला सांगतो फक्त थोडक्यामध्ये की काल परवा कांद्याच्या संदर्भामध्ये आता देखील विषय या ठिकाणी झाला.
खासदार साहेबांना देखील माझं म्हणणं या निमित्ताने आहे की तुम्ही या मतदारसंघाचे 15 वर्ष प्रतिनिधित्व करता. आंबेगाव जुन्नरला GMRT मुळे इथं कुठला इंडस्ट्री येऊ शकत नाही, तर कृषी क्षेत्रावर आधारित तुम्ही एखादा व्यवसाय इथं का सुरू केला नाही? कांद्याचं अनुदान जाहीर करताना सरकारने निर्णय घेतला की शेतीमाल नियमनमुक्त करण्यात आलेला आहे आणि कांद्याचं अनुदान देताना फक्त बाजार समितीचाच कांदा आला पाहिजे.
मी विचारतो त्यांना, ठीक आहे. तुम्ही, तुमचं नाव काय?
मी जगदीश घिसे युतीबद्दल बोलतोय.
हा, काय कुठल्या पक्षाचं काम करता?
मी राष्ट्रवादी congress पक्षाचं काम करतो. ऐक ना, एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो. युतीबद्दल मला बोलायचं, मला भाजपच्या लोकांना विचारायचं आहे. आज हा शिवसेने शिव सामन्यामध्ये आगर एक लेख आहे, भाजप हा शहीदांच्या टाळूवर लोणी घालणारा पक्ष आहे. याबद्दल तुमचं काय, भाजपवाल्यांचं काय मत आहे? शिवसेने आग्रह लिहिलं आहे का भाजप हा शहीदांच्या टाळूवरील लोणी घालणारा पक्ष?
चला, भाजप म्हणजे आजचाच सामन्याचा आग्रह लेख. चला ठीक आहे, कुणाला विचारायचं तुम्हाला? भाजपला. कुठं? थांबा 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 थांब, हा ठीक आहे. कुठे भाजपचे कोण आहेत? तुम्ही या. हा थांब, आता बोल नाही, तुम्ही बोललात ना, आता दोनदा बोललात भाजप. हा आता बघा, खूप खूप महत्वाची चर्चा आहे, ठीक आहे. कारण या युतीमुळे 48 जागांपैकी किती जागा जिंकणार, म्हणजे shivsena आणि भाजपचं जे आहे ते 43व्या जागेवर लक्ष आहे, म्हणजे बारामतीवर. पण शिवसेनेने सकाळी लिहिलं होतं की युती म्हणजे मढ्यावरचं लोणी खातात ना, असा हा सगळा प्रकार आहे. कुठला दहशतवादी हल्ला झाला तरी सुद्धा तुम्ही गेलात
दहशतवादी हल्ला जो झाला तो भारतावर झालेला मोठा हल्ला आहे, पण त्याचं उत्तर हे लष्कर जे आहे ते स्वतः देणार आहे आणि पाकिस्तानचं नामोनिशाण मिटवायचं काम आज या घडीला भाजप आणि युती सेना करणार आहे.
नाही. त्यांचा नाही, तुम्ही एवढी टीका केली, एवढी टीका केली आणि आता संध्याकाळी युती केली.
हा जो विषय आहे, युतीचा जो विषय आहे, आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचंय म्हणून सर्व घटक पक्षांना एकत्र घेऊन हे काम चाललेलं आहे. आणि युती ही आज नाही, युती गेल्या ही 25 वर्ष युती आहे, त्यामुळे युती टिकवायचं काम भाजपकडून सातत्याने सुरू आहे.
चला ठीक आहे, ठीक आहे. आता मी बैलगाडा या विषयावर चर्चा घेतो. आढळराव पाटील साहेबांनी जे म्हटलं की बैलगाडा सुरू नाही झाला, त्यांचा थेट आरोप होता राष्ट्रवादी काँग्रेसवर. लांडे साहेब उत्तर द्या, बैलगाडा सुरू करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले, पत्रकार परिषद घेतली, पण झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
एक तर खासदारांनी या ठिकाणी सांगितलं की जो रस्ता आहे पुन्हा नाशिक रस्ता बाह्यवळण त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यांनी सांगितलं 2000 कोटी रुपये आणले आणि 112 किलोमीटर तो रस्ता त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. भोसरीवरनं आळे फाट्याला यायला किती किलोमीटर आहे? भोसरीवरनं मला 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 फक्त याच्यामध्ये एक सांगायचे
आता त्यांना बोलून देणार की नाही? थांबा थांबा थांबा, बोलतात.
की 2000 कोटी त्या ठिकाणी आणले आणि आळे फाट्यावरनं नाशिकला जायला.
हा हा हा, ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. भाजप सेनेच्या युती संदर्भात मी अनेकांना विचारलं, अनेकांकडून उत्तरं घेतली, शिवसेनेच्या लोकांकडून घेतली आणि राष्ट्रवादीच्या लोकांकडून घेतली. पण शिरूर loksabha मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, तरुणांचेही प्रश्न आहेत, रोजगार नाही आहे, अशा प्रकारचे एक प्रश्न उपस्थित करण्यात आला. आणि म्हणूनच मला सांगा, 5 वर्षात, गेल्या 5 वर्षात तुमच्या मतदारसंघात, loksabha मतदारसंघात रोजगार निर्माण झाला का? हात वरती करा. आवाज नाही, मी हात वरती करायला सांगितलं, आवाज करायला नाही सांगितला. मी हात वरती, मग हात का झाला, झालं का? झाला? हात खाली झाला नाही ना? हात खाली झाला असं किती लोकांना वाटतं? हा ठीक आहे, आता हात खाली करा तुम्ही. नाही झाला असं किती लोकांना वाटतं? फक्त हात वरती करायचा, बसू नका, उभं राहा. नाही झाला असं किती लोकांना वाटतं? चला ठीक आहे, ठीक आहे. रोजगाराचा प्रश्न आहे, अगदी थोडक्यात मला सांगा, रोजगार निर्माण झाला असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही. चाकण MIDC मध्ये तुम्ही आता पण सर्वे करा, लोकल लोकांना किती आहे, यांनी किती जणांना शिफारसी दिल्या. अहो लाज वाटते आम्हाला पाहुणे घरी आणताना इकडे ट्रॅफिक मुळे.
रोजगार निर्माण नाही झाला. हा बोला.
विद्यमान खासदार हे स्वतः उद्योजक असून 15 वर्षे खासदार आहे, पण कुठलाही प्रोजेक्ट या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आणलेला नाही. एखादं फूड प्रोसेसिंगचं युनिट सुद्धा या ठिकाणी आणलेलं नाही. पहिल्या वर्षामध्ये बेरोजगारीच्या प्रश्नाच्या संदर्भामधले किमान 1000-1500 तरुणांना प्रत्येक तालुक्यामध्ये रोजगार देऊ आणि विकास आराखडा सुद्धा सांगितला होता loksabha मतदारसंघात, तो काही दिसलाच नाही आम्हाला.
चला ठीक आहे, रोजगार निर्माण झाला नाही असं तो मला सांगा, रोजगार निर्माण झाला असं वाटतं तुम्हाला?
अहो, बैलगाडीसाठी काय भांडता? काय तर का तालुक्यात आणा काय तर त्यासाठी भांडा ना. बैलगाडीत काय अहो 4 रुपये भेटते बैलगाडीत आणि 10 रुपये खर्च होतो. कितीतरी घरांची उद्ध्वस्त झाली. काय या बैलगाडी?
चला ठीक आहे, ठीक आहे. हा मामा, तुम्ही आता मध्ये मध्ये यायचं नव्हतं. हा बोला, काय कशावर बोलायचं तुम्हाला?
बैलगाड्या
बैलगाडी. त्या ताई बोलल्या की बैलगाडी का, थांबा, मी काय माझा प्रश्न आहे का?
मी बोलतो,
ताई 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 बोलल्या की बैलगाड्या काय आणता, रोजगार आणा लोकांचं.
मला बैलगाड्या बोलायचंय, जरा ऐकून तर घ्या. आलो.
बोला बोला. हा अगदी थोडक्यात.
sharad pawar साहेब हे चांगलेच आहेत, दिलीप पाटील चांगलेच आहेत. मग यांचं शरद पवाराचे गाड्या बैलवाले ऐकती नाही का?
चला, गाड्या बैलवाल्या ऐकती नाही का असं म्हणतात. मी येतो, अरे येतोय मी. हा
सेना भाजपचं सरकार आल्यापासून केंद्रात आणि महाराष्ट्रात रोजगार, मी माझगाव डॉकमध्ये कामाला आहे, तिथून नोकरी सोडून इथे यावं लागले आहे, कारण की यांच्या चुकीच्या धोरणामुळे त्या कंपनीला अजिबात रोजगार निर्माण नाही. थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट आणल्यामुळं कंपनीतल्या कामगारांना बेरोजगार होऊन गावाला यावं लागलं आहे.
चला, मुंबईतले लोक परत इकडे थांबा, तुम्ही खाली बसा. हा नाही,
आपले खासदार साहेब 15 वर्षे सत्तेत आहे, खासदार येते, मग त्यांनी तरुणांसाठी काय केलंय? स्वतःची एक शाळा फक्त एवढीच तरुणांसाठी, आणि ती पण खाजगी.
खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी गेली 15 वर्ष या परिसरामध्ये येणारा विमानतळ असेल, MIDCचा 5वा टप्पा असेल, खेड SEZ असेल, याला सातत्याने विरोध केला. त्यामुळे या भागात निर्माण होणारा रोजगार मोठ्या प्रमाणावर घटला.
शिरूर loksabha मतदारसंघ व्हायच्या आधी बारामती loksabha मतदारसंघ होता. मी शिरूरचा शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे. शिरूरमध्ये खासदार फंड काय असतो तो 2009 ला आम्हाला कळला. आमच्या गणेगाव बाबूसरच्या बुद्रुकसारख्या गावात नांदोबार निकोबार होतं, दादा आल्यापासून तिथे रस्ते गेले. हा खरा विकास आहे.
आधीचे खासदार, दादांच्या आधीचे खासदार बघायला पण भेटत नव्हते आणि जे दादांना विचारतात एवढे 10 वर्ष, हे 10 वर्ष हे कुठे गेले होते? हे डायरेक्ट 10 वर्षांनी.
पण 15 वर्ष आघाडीचं सरकारनं या महाराष्ट्रात सरकार शासन केलं. तिथून मागच्या काळामध्ये तुम्ही काय केलं? आणि तुम्ही जर रोजगार निर्माण करू शकला नाही, या ठिकाणी निश्चितपणे जे गरजू आहेत त्यांना रोजगार मिळतोय, पण चुकीच्या लोकांना या ठिकाणी.
ठीक आहे, आता मी दुसऱ्या मुद्द्यावर चर्चा करतो की कांद्याला भाव नाहीये. मला आढळराव पाटील साहेब सांगा, हा लांडे साहेब बोला, चला, कांद्याला भाव नाहीये, कोण जबाबदार आहे? सरकार आहे की शेतकरी? म्हणजे
मला एकच विनंती आपल्याला करायची की तुम्ही याच्यामध्ये लोकांच्या समोर एक चांगल्या प्रकारे हे खुलं दालन केलेले आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो TV9चे.
हा
मला एकच फक्त विनंती आपल्याला करायची की समाजासमोर गेलं पाहिजे की यांनी सांगितलं की सगळ्यात जास्त देशामध्ये आपल्याकडं चाकण MIDC माझ्या मतदारसंघामध्ये सांगितलं की इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आहे, देशात सर्वात जास्त.
देशात सर्वात जास्त रोजगार इथे निर्माण झाला. हा बोला.
याच्यामध्ये एकच आहे की त्या काळामध्ये <clears throat> 5 वर्षे त्यांची सत्ता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे. नवीन एखादी मल्टीनॅशनल कंपनी आता आलेली का चाकण रांजणगाव MIDC मध्ये? मी सुद्धा एक इंडस्ट्रियल म्हणून काम करतो. मला एकच म्हणायचं की गेल्या 15 वर्षामध्ये शरद पवारांनी जी इंडस्ट्री आणली ती इंडस्ट्री कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आणली आणि अशी इंडस्ट्री आणल्यानंतर या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळवून द्यायचं काम केलं. गेल्या 5 वर्षामध्ये कोणतं काम केलेलं आहे?
चला ठीक आहे, आता आढळराव पाटील साहेब बघा, हे माजी आमदार आहेत, विरोधक आहे.
दुसरं असं मला एकच फक्त एकच याच्यामध्ये त्यांनी सांगितलं बैलगाडाच्या बाबतीमध्ये सांगितलं की बैलगाडावाले या ठिकाणी त्यांनी सांगितले अनाडी आहेत, यांनी तर उलट त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम केलं होतं.
हा, आणखी उत्तर घेऊन परत येतो तुमच्याकडे. हा
एक चांगल्या प्रकारे मर्दानी खेळ तो समाजाला दाखवत होते, तो सुद्धा बंद पडला.
चला ठीक आहे, अगदी थोडक्यात उत्तर द्या मला, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही चर्चा करायची. आढळराव पाटील साहेब ते म्हणतात की काही रोजगार आलाच नाही, दाखवून द्या म्हणतात.
आता रोज सगळ्यात मी पुन्हा एकदा सांगतो, थर्ड पार्टीकडनं ऑडिट करून घ्या. सगळ्यात जास्त कामगारांची संख्या चाकण आणि रांजणगावला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक, 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक, परदेशी गुंतवणूक भारतात आलेली आहे.
चला
सर्वाधिक जास्त कंपन्या सर्वाधिक जास्त कंपन्या चाकण MIDC मध्ये आलेल्या आहेत.
चला, हे वारंवार वारंवार म्हणतात की झालेलं आहे. आता तुमची माहिती ठीक आहे, लोकांपुढे दिसेलच, पण आता मी शेतकऱ्यांच्या नाही, थांबा, तुम्ही काय काम करता?
शेतकरी संघटनेचा,
हा, थांबा थांबा, नाही थांबा थांबा थांबा,
शेतकरी संघटनेचा थांबा,
नाही नाही, मला सांगा, मला सांगा, मला सांगा, मला सांगा,
रस्त्याचं आंदोलन मी केलंय साहेब. हे बघा, मी डॉक्टर सुहास कडणे, अध्यक्ष, उत्तर Pune जिल्हा शेतकरी बचाव कृती समिती. साहेब, हे जे 5 साल थांबा, अरुण भाऊ, अरुण भाऊ थांबा. हे बघा, हा जो विषय आहे की हे पाचही बायपासचे 6 वर्ष थांबले साहेब, याच्या मागे खूप मोठं राजकारण आहे. जर 2011 पासून आहे बायपास होत नाहीत, या सगळ्या रस्त्याचं आंदोलन.
चला बायपास होत हा
मला खासदारांना एकच प्रश्न विचारायचा आहे. शिरूर मतदारसंघात तळवडे, दिघी, भोसरी या भागात रेड झोनची हद्द कमी करणं होते. कमी हद्द करून शेतकरी बाधित व्यक्तींना तुम्ही नुकसान भरपाई देणार होते. अजून तरी काही झालेलं नाही. हा गाजर.
शेतकरी. चला ठीक आहे, ठीक आहे. एक छोटासा ब्रेक, एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर चर्चा सुरू राहील की शिरूर loksabha मतदारसंघात आणखी काय प्रश्न आहेत. एका ब्रेक नंतर भेटू. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. माझा शेवटचा सेगमेंट आहे आणि लोक इथले आणखी काय प्रश्न आहे हे मी लोकांना विचारणार आहे. मला सांगा, चला ब्रेक मध्ये तुम्ही खूप, हा आता बाबा बोलू देतो, बाबा बोलू देतो.
आम्हाला
चला हा, उभा राहा, उभा राहा मामा, उभा राहा. आता मला सांगा, नाही शांतपणे ऐकायचं, या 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 लोकांचं गोंधळ घालणं काम आहे, ऐकायचं नाही.
ऐका ऐका
हा, मला हे सांगा, तुम्ही तुमचं वय किती आता मला सांगा.
ऐका, एक इतीचं सरकार आलं, रात्री 10:30 वाजले, आनंद चांगला असा झाला. रात्रीच्या 6:10 वाजले आमच्या आया बहिणीनं एक एक रुपया जुळला आणि ती नोट बंद केली मोदी सरकारने. हा काय केलं त्यांनी? आणि आमच्या गरीबाव आमच्या गाडा बंदी केली. हा आणि काय म्हणलं गोडेगावात म्हणलं आम्ही गाडा चालू करू, आणि कुठं चालू केले? आणि आमच्या गरीब, एक मिनिट, आमच्या गरीबाव एक केस झाली.
नोटबंदीमुळे नुकसान झालं लोकांचं.
आज आम्ही 70 जण आहेत, त्याच्यामध्ये दादा आहेत, त्याच्यामध्ये एरंड आहेत. आम्ही महिन्याच्या महिन्यात तारखेला जातोय आणि इकडे गावानी.
चला ठीक आहे, ठीक आहे. ते मला सांगा आणखी काय प्रश्न आहेत की लोकसभेच्या दृष्टीने यायला पाहिजे?
मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय, ऐका जरा दोन, की खासदार साहेबांनी सांगितलं की शिरूर loksabha मतदारसंघामध्ये सर्वात जास्त रोजगार उपलब्ध देशामध्ये आहे. आम्हाला 100% मान्य आहे की शिरूर loksabha मतदारसंघामध्ये सर्वात जादा रोजगार उपलब्ध आहे. रांजणगाव असेल शिरूरमधलं आणि भोसरी MIDC असेल, ह्या तत्कालीन congress राष्ट्रवादी सरकारच्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेब आणि इतर नेत्यांनी त्या इंडस्ट्री उभ्या केल्या, त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध झाला. आता तदनंतरच्या कालखंडात या मला खासदार साहेबांना एवढंच विचारायचंय, भांडण तात्विक आहे, सहकारी साखर कारखानदारी या परिसरात उभी राहिली, जुन्नर आंबेगावच्या रोजगार मिळाला. दुधाच्या संदर्भामध्ये गोवर्धनचा प्रकल्प उभा राहिला, लोकांना रोजगार मिळाला. तसं मला एकच विचारायचं आहे की 15 वर्षामध्ये जुन्नर आणि आंबेगावमध्ये तरुणांना रोजगार देण्यासाठी त्यांनी कुठला उद्योग इथं सुरू केला, एवढं सांगा.
चला ठीक आहे, त्याने उत्तर दिलेलं आहे. आता congress ला, काँग्रेसवाल्यांचं म्हणणं होतं की मी त्यांच्याकडे आलो नाही, पण त्यांच्या प्रतिनिधीवरती होते. आणखी वेगळे काय प्रश्न? रोजगाराचा झाला, FRPचा झाला, शेतकऱ्यांचा झाला, आणखी काय शिरूरमध्ये कसं असावं शिरूर असं वाटतं तुम्हाला?
शिरूर जो आहे, शिरूरमध्ये चांगलाच असावा असं सगळ्यांना वाटतं, परंतु काय आले का जे काय झालंय ते पहिल्यापासून पाठीमागच्या 60 वर्षात congress आणि राष्ट्रवादीने केले. काँग्रेसच्या काळात सगळं झालंय. आता काही नवीन काळात जे झालंय तुम्ही बघा, पंतप्रधान पण बाहेर फिरतात
हे निवडून कसे येतात मग? हे निवडून कसे येतात?
नाही, हे निवडून येतात, निवडून आले, ऐका, निवडून येतात, निवडून येतात म्हणजे काय दुमत, निवडून येतात याच्यामध्ये काय दुमत नाही. ऐका, निवडून जेव्हा येतात याच्यामध्ये काय दुमत नाही. निवडून येणं हे कॅलेबर नाही, ऐका लक्षात, लेकिन निवडून येणं हे कॅलेबर नाही. निवडून आल्यानंतर तुम्ही काय करता याच्यावरती बरंच काय डिपेंड आहे. पंतप्रधान अख्ख्या देशभर फिरतात, एकही गुंतवणूक, परकीय गुंतवणूक या ठिकाणी नाही. या इथं हे सगळ्याकडे फिरतात, यांची कोणती गुंतवणूक नाही, कोणताही रोजगार नाही.
कोणताही रोजगार नाही. चला ठीक आहे. या कार्यक्रमात एक ज्येष्ठ तहसीलदार म्हणून सुद्धा काम केलं. बाबा, हा सगळा गोंधळ ऐकला तर काय वाटतं तुम्हाला सांगा? आणि आपल्या मतदारसंघाविषयी तुम्ही एक अधिकारी म्हणून काम केलंय, ही जे राजकीय वातावरण आहे,
चारोळी सांगतो. इथं बैलगाड्यावरून नुसतं बैलगाड्याचेच काय अनेक प्रश्न आहेत, पण इथं नुसतं बैलगाड्यावरून हे असं गोंधळ घालतात. पण मी एक चारोळी सांगतो, एक चारोळी.
बोलतायत, चारोळी बोलतायत, हा
एक एक मैदान तेच आहे, मैदान तेच आहे, तोच गाव आहे, कुस्ती ही तीच आहे आणि जिंकण्याचा डावही तोच आहे. हा.
मैदानही तो मैदान तेच आहे, कुस्तीचा डाव आहे. आणि ठीक आहे, ठीक आहे. आणि हा काय काय म्हणणं तुझं?
साहेब, मी खिरेश्वर असा ग्रामीण भाग आहे की त्या ठिकाणी पृथ्वी निर्माण झाल्यापासून रस्ता नव्हता. मी कुणाची बाजू घेऊन बोलणार नाही, मी एक कॉलेजचा विद्यार्थी आहे. शिकवायचा विषय नाही, मी कॉलेजचा विद्यार्थी आहे. साहेब, हे बघा, 15 वर्षापूर्वी आम्ही कधी खासदार पाहिला नव्हता, पण 3 वेळा सलग असा खासदार पाहिला का ज्यांनी ग्रामीण भागातले प्रश्न सोडवले. खऱ्या अर्थानं आम्हाला एकच सांगायचंय की खासदार कसा असावा, सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन चालणारे खासदार म्हणजे आढळराव.
चला ठीक आहे. आता मी मगाशी आलो होतो पण बोलायला कोण तयारच नव्हतं तुमच्यापैकी. हा बोला.
मला एवढंच विचारायचं आहे की एकदा एकटे खासदार काही करू शकत नाहीये. सर्वसामान्य जनतेचंही कर्तव्य आहे की चांगला माणूस जर करत असेल तर त्याच्या पाठी उभे राहिलं पाहिजे. विकास हा एकट्याचा होत नाही. मला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मला बोलू द्या.
बोला बोला बोला.
मला एकच प्रश्न विचारायचा आहे विलास साहेबांना की तुम्ही 2009 मध्ये लोकांनी तुम्हाला 2.5 लाख लोकांनी मत दिलेलं तर मग तुम्ही त्यांच्यासाठी, तुम्ही स्थानिक होते, मग तुम्ही त्यांना काय केले? तुम्ही काय केलं त्यांच्यासाठी? एकदा
ते आमदार होते त्यावेळेला त्यांनी काय केलं?
ते स्थानिक आहेत, मग त्यांनी, तुम्ही म्हणताय चाकण MIDC, Bhosari MIDC, त्यांनी काय केलं? किती?
ठीक आहे, म्हणजे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारायचा असतो, पण चला तुम्ही आमदार होता, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, हा अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात. हा हा
ऐका, 2000, ऐका ऐका ऐका, 2013ला राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. खासदार साहेबांना 11 गुन्हे बैलगाड्या संदर्भात राष्ट्रवादीच्या कोणत्या नेत्या गुन्हा मला दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे, मला कार्यक्रम संपवायचा आहे. तुम्ही आमदार असताना तुम्ही काय केलं हे तर सांगायला पाहिजे, असं शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणतात. चला ठीक,
आता हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. याच्यामध्ये शिरूर loksabha मतदारसंघामध्ये आदिवासी पट्टा खूप मोठा आहे आणि ज्यावेळेस मी आमदार असताना आमच्या भोसरी परिसरामध्ये महाराष्ट्र शासनाकडनं समाज कल्याण खात्याकडून 1000 मुलामुलींचं आदिवासी वसतिगृह पिंपरी चिंचवड शहरामध्ये बांधलं, उड्डाणपूल बांधला, नवीन रोजगार उपलब्ध करून दिला. मग अजून काय केलं पाहिजे? ह्या 15 वर्षामध्ये यांनी कोणतं काम केलं? आम्ही 10 वर्षामध्ये अनेक मोठी कामं केली. त्यानंतर वाघोली, बकोरी, केसनंद आणि लोणीकंद अशा भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी SEZ मध्ये गेल्या होत्या. त्यावेळेस sharad pawar साहेबांना सांगून, त्यावेळेचे मुख्यमंत्री अशोक चव्हाणांशी बोलून तो त्या ठिकाणी असताना SEZ आम्ही रद्द केला.
म्हणजे विरोधी पक्षाने म्हणजे विरोधी पक्षाला
देशातला पहिला SEZ रद्द करणारा मी.
चला ठीक ठीक आहे, ठीक आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमात सहभागी झालात. मी कार्यक्रम इथे थांबवतो. आपण पाहत राहा tv9 Marathi.